नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एक ना एक व्यक्ती असते त्याच्यावर तो मनापासून प्रेम करत असतो, पण ती समोरची व्यक्ती आपल्याला प्रेम करते का नाही हे जाणून घेण्यासाठी काही इशारे असतात. महिला ते इशारे देत असतात. तर मित्रांनो, बऱ्याचदा असं घडतं की पुरुष त्यांच्या मनातील भाव म्हणजे एखाद्या मुलीला प्रपोज करायचं असेल किंवा I love you बोलायचं असेल तर पुरुष स्वतः पुढाकार घेतात, पण स्त्रिया तसं करत नाहीत. त्यांच्या मनातील भावना त्या व्यक्त करत नाहीत, तर त्या इशाऱ्यामधून सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि हेच इशारे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे इशारे समजून घ्या आणि तुम्हाला हे नक्कीच माहीत पडेल की समोरची व्यक्ती खरंच तुमच्या प्रेमात आहे की नाही. चला तर मग हा व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया चुकीचा अर्थ काढू नका. Number 1, body language. Body लँग्वेजमध्ये तुम्हाला महिलेची शारीरिक भाषा पण ह्या गोष्टीचा संकेत देतात की ती तुमच्याकडे अट्रॅक्ट आहे. तिचं चालचलन, हावभाव तुमच्याप्रती आकर्षण दर्शवते. जेव्हा परस्त्री परपुरुषाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करते तेव्हा बऱ्याच प्रकारचे संकेत देण्याचा देखील ती प्रयत्न करत असते. तो म्हणजे तुम्हाला टच करणे. मित्रांनो, जर असं होत असेल तर म्हणजे हात पकडणे, हलकंसं टच करणे हा पण ह्या गोष्टीचा संकेत आहे की ती व्यक्ती तुम्हाला अट्रॅक्ट करते. तुम्ही तिच्या बॉडी लँग्वेजवर लक्ष दिलं तर समजेल ती येताच तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते किंवा काही वेगळीच हरकत करते, पण कदाचित ती तुम्हाला सांगायला घाबरत असते. नंबर 2, पायाने इशारे करणे. जेव्हा एखादी स्त्री परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती तिच्या पायांनी इशारे देते. जेव्हा तुम्ही तिच्या बाजूला बसता आणि ती तिच्या पायांनी तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करते तेव्हा हा एक संकेत आहे की ती तुम्हाला तुमच्या प्रेमात आहे. तेव्हा समजून जा की पूर्णपणे तुम्हालाच लाईक करत आहे. जर महिला परपुरुषाकडे आकर्षित झाली तर तिचा पती असताना सुद्धा ती परपुरुषाशी असं बोलेल की ज्यामुळे तो पुरुष तिच्याकडे नक्कीच आकर्षित होतो. हा तिचा प्रयत्न असतो की ती त्या पुरुषाबरोबर जास्तीत जास्त फ्रेंडली राहावी. नंबर 3, व्यक्तिगत आयुष्याबद्दल प्रश्न विचारणे. जर एखादी स्त्री परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारते तेव्हा जसं की तुमचं कोणावर प्रेम आहे का, नाहीतर तुमच्या प्रेम संबंधाविषयी विचारते, हा एक संकेत आहे की ती तुमच्याप्रती विशेष इंटरेस्टेड आहे. ती तिच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी पण तुमच्यासमोर ठेवते आणि हे दाखवतात की ती तुमच्याजवळ राहण्याचा प्रयत्न करते. कारण कोणतीही स्त्री तिच्या आयुष्यातील गोष्टी त्याच पुरुषाला सांगते ज्याला ती पसंत करते. नंबर 4, जेव्हा एखादी स्त्री जर तुमच्यावर खरंच प्रेम करत असेल किंवा तुम्ही तुमच्याकडे अट्रॅक्ट होत असेल तर स्त्री सतत तुमच्या जवळ बसण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला बसून हलकंसं टच करण्याचा प्रयत्न करते. तसेच ती तुमच्याशी काही ना काही बहाणा काढून कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर नेहमीच संभाषण करत असते आणि ते तुमची बातचीत नेहमीच जास्त वेळ राहावी अशी तिची इच्छा असते, म्हणून ती कोणता ना कोणता टॉपिक काढून नेहमीच तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल. नंबर 5, म्हणजे तुम्हाला कॉल नाही तर मेसेज करणं. जर महिला तुम्हाला अशा वेळेस मेसेज करत असेल की ती वेळ सामान्य नाही, तेव्हा हा एक संकेत आहे की ती तुमच्याविषयी खूप विचार करते आणि तुमच्याबद्दल ती भावनिक आहे. खास करून ती तुम्हाला रात्री उशिरा किंवा अचानक कॉल करते तेव्हा तुम्ही समजून जा की ती तुमच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट.